कैकेयी मातेच्या वचनास्तव मी आणि लक्ष्मण चौदा वर्षे वनवासात जात आहे. घरी कौशल्या सुमित्रा माता आहेत, त्यांच्या चरणांच्या आनंदाने सेवा करीत राहा.
नाही नाही प्रभू, तुम्ही वनवासाला गेल्यानंतर ही अयोध्या मला सुनी सुनी वाटेल, ही अयोध्या मला खायला उठेल. तरी तुम्ही जिकडे जाणार तिकडे मी येणार.
जाणार प्रभुजी तिकडे मी येणार. तुम्ही जिकडे जाणार प्रभुजी तिकडे मी येणार. तुम्ही जिकडे जाणार प्रभुजी तिकडे मी येणार. प्रभुजी तिकडे मी येणार. तिकडे मी.
सुमंत प्रधानजी,
प्रभू,
आज आमच्याकडे कसं काय येणं केलं?
प्रभू, महाराजांनी आपल्याला लगेचच्या लगेच बोलवलेलं आहे.
महाराज कोणत्या ठिकाणी आहेत?
प्रभू, महाराज कैकेयी राणीच्या महालात आहेत.
चला पाहू.
चला.
माते, मी नेहमी पाहतो महाराज सिंहासनावर विराजमान असतात, परंतु ते आज असे अचानक भूमीवर का पडले आहेत?
त्यांना मी दोन वर मागितले आणि ते भूमीवरती पडले आहेत.
अरे अरे, तू महाराजांना फक्त दोन वर मागितलेस आणि महाराज भूमीवर पडले आहेत. तुझे कोणते वर आहे ते मला सांग. पित्याचे वचन सत्य करण्यास मी तयार आहे.
माझ्या पहिल्या वराने भरत आणि शत्रुघ्न यांना राजगादीवरती बसवा आणि दुसऱ्या वराने राम आणि लक्ष्मण तुम्हा दोघांना चौदा वर्ष चौदा दिवस वनवास.
एवढंच, काय हरकत नाही.
लक्ष्मणा, पाहिलंस, आज या आनंदाच्या क्षणी कैकेयी मातेने फार मोठे विघ्न सोडले आहे, परंतु आपण ते विघ्न न मानता अगदी आनंदानेच पार पाडलं पाहिजे.
आज्ञा प्रभू.
जाता जाता सीतेची भेट घेऊ आणि नंतर आपण पुढे जाऊ. चल.
चला प्रभू.
अरे त्या आपल्या अयोध्या नगरीमध्ये कैकेयी मातेने फार मोठे विघ्न सोडले आहे. प्रभू राम चौदा वर्ष वनवासात चालले आहेत. आपल्याला त्यांची सेवा करायला घडणार नाही. आपण इथे राहून काय करायचं? आपणही त्यांच्या पाठीशी जाऊया.
प्रभू,
अरे उठा, तुम्ही कुठे निघाला आहात?
प्रभू, तुम्ही जिकडे जाणार तिकडे आम्ही येणार.
नको नको, मी वल्कल धारण करून तप अनुष्ठान करण्यासाठी अरण्यात जात आहे. नगरीमध्ये तुमचा राजा आहे, तो तुमचे रक्षण करेल, तेव्हा तुम्ही माझ्या पाठीस येऊ नका.
नाही नाही प्रभू, तुम्हीच आमचे राजा आहात, आम्ही तुमच्या पाठीशी येणार.
प्रधानजी,
प्रभू
अयोध्येतील बरीच लहान थोर प्रजा आपल्या पाठीस येत आहे. अनेक प्रकारे मी त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, परंतु ते ऐकण्यास तयार नाही. तेव्हा याला काही युक्ती आहे का?
प्रभू, अयोध्येतील प्रजा
ही रामभक्त आहे आणि रामाशिवाय प्रजा राहणार नाही. तेव्हा मला वाटतं ह्या भोळ्या प्रजेची थोडीशी फसवणूक करूया आपण,
म्हणजे त्यांची फसवणूक करून आपण आपला मार्ग मोकळा केला पाहिजे.
त्याशिवाय पर्याय नाही.
ठीक आहे प्रजा हो, तुम्ही माझ्या पाठीस येणार.
हो हो येणार.
ठीक आहे. आता बरीचशीच रात्र झालेली आहे, तेव्हा याच ठिकाणी आपण मुक्काम करू आणि सूर्योदय होताच पुढच्या प्रवासाला निघू.
काय हरकत नाही.
बाळाला कोण विचारत असेल का बाळा तुला तहान लागली का? कोण विचारत असेल का बाळा तुला भूक लागली का? काय करावं हेच मला समजत नाही. माझा मन अगदी कासावीस झालेलं आहे. सुमन प्रधानजी काय येत नाही याचीच मला कल्पना नाही. सुमन प्रधानजी लवकर या आणि मला एक वेळ भेट द्या आणि माझ्या बाळाचा समाचार मला सांगा. सुमन प्रधानजी.
सुमन प्रधानजी, सांगा हो, सांगा, माझा बाळ कसा आहे मला सांगा, माझा लक्ष्मण कसा आहे ते मला सांगा, माझी सीता कशी आहे ते सांगा.
महाराज.
माझा माझे मन फार व्याकुळ झालेलं आहे.
महाराज, आपण सांगितल्याप्रमाणे मी त्या तिघांना भागीरथीच्या तीरापर्यंत घेऊन गेलो. त्याच्या पलीकडे असताना गुहकाच्या सहाय्याने ते पलीकडे गेले आणि मला हाताचा इशारा केला आणि आपल्या सेवेत यायला सांगितलं.
सुमन प्रधानजी, भागीरथी नदीपर्यंत जाण्याची तरी तुम्हाला संधी मिळाली, पण हा राजा बघा कसा राजगादीला जखडून बसला आहे.
महाराज.
सुमन प्रधानजी, आज मला त्या श्रावण बाळाच्या आई वडिलांची आठवण झाली. त्या श्रावण बाळाच्या आई वडिलांनी दिलेला शाप खरोखरच आज सत्य होणार हो. त्या श्रावण बाळाच्या आई वडिलांनी मी नेलेलं पाणी सुद्धा पेले नाही. आणि शेवटी राजा दशरथा, ज्याप्रमाणे आम्ही पुत्र शोक करून मरत आहे त्याप्रमाणे तू सुद्धा पुत्र शोक करून मरशील असा मला त्यांनी शाप दिला. तो शाप आणि आजची ती वेळ सुमन प्रधानजी खरोखरच माझा मरण काळ जवळ आलेला आहे. दैवाची गती किती विचित्र बघा. चार पुत्र असताना सुद्धा शेवटच्या क्षणी एकही नाही.
महाराज.
माते, तुझ्या वचनास्तव मी आणि लक्ष्मण सीतेसह चौदा वर्ष वनवासात जात आहे, तेव्हा मला आज्ञा दे आणि तू सुखाने राहा.
हे राजदरबारी कपडे आणि अलंकार हे अरण्यात कशाला, हे इथेच तू उतरून ठेवा आणि वल्कले धारण करून तुम्ही अरण्यात जावा.
ठीक आहे, काय हरकत नाही. लक्ष्मण, हे राजदरबारी कपडे उतरवून वल्कली धारण करून अरण्यात जावा असं आपणाला कैकेयी मातेने सांगितलं आहे. तेव्हा जाता जाता महाराजांची भेट घेऊन नंतर आपण पुढे जाऊ. चल.
चला आपण.
महाराज, कैकेयी मातेच्या वचनास्तव मी वनवासात जात आहे, तेव्हा मला आज्ञा द्या आणि आपण सुखाने राहा.
वा बाळा वा, कसं सहज बोललास रे, सुखात राहावा. तू वनवासात जात आहे आणि मी सुखात राहणार, कसं राहणार सांग भाऊ. अरे बाळा, तुला पाहिल्याशिवाय मी पाण्याचा थेंब सुद्धा तोंडात घेत नाही, तुला पाहिल्याशिवाय अन्नाचा कण तोंडात घेत नाही आणि कसा सुखात राहणार सांग. नाही बाळा, ह्या दशरथ राजाचा आता राहिला असेल तर फक्त दुःखच तुझ्या वाटी राहिला असेल. बाळा, तू जर वनात जर गेलास तर हे माझे पंचप्राण बिलकुल राहणार नाही. बाळा वनात गेल्या वर, आ बाळा वनात गेल्यावर,
बाळवना गेल्यावर, बाळवना गेल्यावर,
आ बाळा वनात गेल्यावर, आ बाळा वनात गेल्यावर,
बाळवना गेल्यावर, बाळवना गेल्यावर.
माझा प्राण नाही राहणार, माझा प्राण नाही राहणार, बाळा वना गेल्यावर, आ बाळा वना गेल्यावर.
महाराज, आपण म्हणतात ते बरोबर आहे, परंतु सूर्यकुलात जन्म घेऊन वसनाला कलंक लागतो आहे. आपण प्रतापसूर राजा आहात तेव्हा याची आपल्याला कल्पना आहे. मग असे विनाकारण दुःख का करतात?
बाळा, तू म्हणतो ते अगदी बरोबर आहे. त्याच वचनाच्या जाळ्यात मला कैकेने अडकवलं रे आणि तुम्हाला वनवासात जाण्याची वेळ आली ती फक्त या दशरथ राजामुळे. लक्ष्मणा, आज तू वनवासात जात आहे. बाळा, सीतेचं संरक्षण चांगलं कर आणि सीतेच्या पाठीमागे सावलीप्रमाणे राहा. हे सीते, आज खरोखर या कारणास एक कारणभूत असेल तर हा दशरथ राजा. मी जनक राजाला वचन दिलं होतं की तुझ्या सीतेला कधीही सुद्धा दुःख होणार नाही, माझ्या अयोध्या नगरीत अगदी आनंदात राहील. पण तो आज ही वेळ आली आहे ती फक्त माझ्यामुळं. सीते, मला क्षमा कर सीते. सुमन प्रधानजी, सुमन प्रधानजी,
ए म्हणणं जाईल.
सुमन प्रधानजी, आपला रथ सज्ज करा आणि जिथपर्यंत माझी नजर पोचते तिथपर्यंत माझ्या या बाळाला सुखात घेऊन जावा.
महाराज,
जावा रे बाळानो, आनंदात जावा, सुखात जावा, माझी तीळ मात्र काळजी करू नका. जावा बाळानो, जावा.
सुमन प्रधानजी, प्रभू, आपला रथ सज्ज करून ताबडतोब अयोध्येच्या बाहेर चला.